Preview.
Gondia जिल्ह्यात श्री छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. तसेच भव्य रॅलीमध्ये ठिकठिकाणी सरबत, महाप्रसाद वितरण करण्यात आले. पंचशील सांस्कृतिक मंडळ गुदमा कडून नमकीन वाटप करण्यात आले. सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करण्यात आले. उपस्थित समितीचे अध्यक्ष नंदकिशोर ब्राह्मणकर, दिनेश ब्राह्मणकर, गजेंद्र हेमने, नटराज शेंडे, वन्नीत पाथोडे, रविशंकर ब्राह्मणकर, विनोद हुकरे, गणेश ब्राह्मणकर, सुभाष चुटे, जगदीश ब्राह्मणकर, शुभम सावस्कर, राजेश सोसकर, प्रकाश पातोडे, राजू हत्तीमारे, चमनलाल हेमने, संतोष ब्राह्मणकर, रवी थेर, रुपेश थेर, बालू वागाडे, विधराज पाथोडे, कोमल हेमने, सोनू थेर, उमेंद्र हेमने, सुभाष गायधने, सर्व ग्राम गुदामाच्या वतीने सर्व देशवासियांना शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
चौबीस आज छत्रपति शिवाजी महाराज की जो जयंती गुदमा गांव में मनाई गई है और सुरूज है, उसके उपलक्ष्य में यही मैं संदेश देना चाहूँगा कि महाराज ने जो कार्य किया है, आज अभी तक इतिहास बना है, उस उतने कार्य तो हमारे मावड़े जो है नवयुवक वो तो नहीं कर सकते, उसके दस परसेंट भी नहीं कर सकते। लेकिन मैं उनको यही संदेश देना चाहूँगा, जो अभी तक हम सात साल हुआ है जो अच्छे तरीके से हम छत्रपति शिवाजी जयंती मनाते हैं, पहले तो नहीं मनाते थे लेकिन अभी मना रहे। लेकिन ये सात साल के अंदर में जो कार्य हो रहे, जो एकजुटता से अपने जो मावड़े हैं, एक किसी के भी, जैसे महाराज जी हर किसी के काम में आते थे, हर किसी की मदद करते थे, वैसे ही हमारे जो मावड़े हैं रात के दो बजे, बारह बजे, एक बजे किसी भी की भी मदद की ऐसी जरूरत पड़ी तुरंत उठ के दौड़ते हैं। सौ करीबन हमारे गांव में सौ मावड़े हैं छत्रपति शिवाजी के, तो सौ में से किसी निन्यानवे छोड़ के सौ को भी अगर आप कॉल करते हो तो वो तुरंत शिवाजी के मावड़े के जैसे वो दौड़ते हैं और सबकी सेवा करते हैं। मैं यही संदेश देना चाहता हूँ कि ऐसी ही सेवा गांव के प्रति, हम तो पूरे भारत में या महाराष्ट्र में या जिले में तो नहीं जा सकते, लेकिन तालुका हमारा गोंदिया गोंदिया तालुका है, वो गोंदिया तालुका का एकदम लास्ट वाला हमारा गुदमा गांव है। उस गुदमा गांव के पूरे नवयुवक मावड़ों को मैं यही संदेश देना चाहता हूँ कि अच्छे से अच्छे महाराज जी के धरती पे चलो, महाराज जी के मावड़े के जो धरती चली वैसे।
माझं पूर्ण नाव प्रकाश वसंत पातोडे. मी
हा पातोडजी, काय संदेश देणार आहात महाराजाच्या स- जयंतीनिमित्त?
अं, कसा आपला शिवाजी जयंती ही खूप वर्षापासून, आपल्या पुरातन काळापासून आपण आपले जे पूर्वज होते ते मनव मनवत आहेत आणि आपण पण आता सात वर्ष झाले हे भव्य या पटांगणावर खूप चांगल्या पद्धतीने आपण हे शिवाजी जयंती मानत आहोत. आणि सगळ्यांना मी तीनशे चौऱ्याण्णव जयंतीनिमित्त सगळ्या भारतवासियांना आणि महाराष्ट्रवासियांना अ, शिवाजी जयंतीच्या खूप खूप गुदमाच्या ग्रा गुदमा ग्रामपंचायत यांच्या वतीनं सगळ्यांच्या स्वा- स्वागत करतो आणि सगळ्यांना अ, शिवाजी जयंती.
मी समितीचा उपाध्यक्ष आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या तीनशे चौऱ्याण्णवी जयंती आम्ही आपल्या गावात पुरातन काळापासून जोराशोरात करत आहोत. परंतु सात वर्षापासून भव्य रॅली आणि पूर्ण गावाचा समावेश असतो रॅलीमध्ये. दिवसभर रॅलीचे कार्यक्रम असतात आणि सायंकाळी सांस्कृतिक कार्यक्रम असतात.
नंदकिशोर सखाराम ब्राह्मणकर.
हा, आज जो महाराजांची जे जयंती आहे याच्याविषयी काय बोलणार आहेत आपण? काय संदेश देणार आहेत महाराष्ट्राच्या लोकांना, भारताच्या लोकांना?
संदेश असा आहे की आपला धर्म, आपली जात, आपलं कुलदैवत, जो परंपरा चालू आहे अगोदरपासून संस्कृती, आपण हिंदू लोकांच्या मा हिंदू लोक आपण आपण.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.